काही वर्षांपूर्वी पद्मावती नावाचा एक चित्रपट प्रकाशित झाला आणि या चित्रपटासोबतच एक नाव चर्चेमध्ये आलं, ते नाव होतं अल्लाउद्दीन खिलजी. अलाउद्दीन खिलजीची व्यक्तिरेखा या चित्रपटामध्ये केवळ चित्तोडगडची स्वारी या अनुषंगाने दाखवण्यात आली. पण हा अल्लाउद्दीन खिलजी नेमका कोण होता, हे खिलजी भारतामध्ये कधी आले, यांची सत्ता भारतात कधीपासून सुरू झाली, निर्माण झाली आणि या खिलजींचा नेमका इतिहास काय, या अलाउद्दीन खिलजीच्या इतिहासामधल्या नेमक्या घडामोडी कोणत्या आहेत आणि त्याने देवगिरीवर केलेली स्वारी नेमकी कशा पद्धतीची होती याचीच माहिती सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. ही गोष्ट आहे तेराव्या शतकाच्या शेवटची. त्यावेळेस दिल्लीवर सुलतान कैकुबारीचं राज्य होतं आणि या कैकुबारचा एक महत्त्वाचा सरदार म्हणून त्यावेळेस जलालुद्दीन खिलजी या भारतामध्ये वावरत होता. हे खिलजी खरं तर अफगाणिस्तानमधल्या खलज नावाचा एक प्रांत आहे तिथले, तिथून ते या भारतामध्ये आले म्हणून ते खिलजी. ही एक लुटारूंची टोळी होती. त्यांचं काम होतं की एखाद्या प्रदेशावर आक्रमण करणं, तिथं लूट माजवणं, तिथली सगळी साधनसंपत्ती गोळा करणं, तिथला सगळा पैसा गोळा करणं आणि नंतर पुढच्या प्रदेशामध्ये जाणं. असा प्रवास करत करत हे खिलजी भारतामध्ये येऊन स्थिरावले. येथे आल्यानंतर दिल्लीच्या गादीचे ते सेवक झाले आणि नंतर त्या कैकुबारचीच हत्या केली आणि जलालुद्दीन खिलजी हा गादीवर बसला. हे खिलजी अतिशय क्रूर होते, अतिशय कपटी होते. यांची लुटारू टोळी ही कुणावरही अत्याचार करत होती, ते कुणालाही सोडत नसत. आणि अशा या हिंसक प्रवृत्तीच्या टोळीचं नेतृत्व जलालुद्दीन खिलजीकडे गेलं. ज्यावेळेस जलालुद्दीन खिलजी हा गादीवर बसला त्यावेळेस तो होता सत्तर वर्षाचा आणि ज्यावेळेस तो गादीवर बसला त्यावेळेस मात्र या आक्रमक असणाऱ्या जलालुद्दीन खिलजीने अतिशय शांततेचं धोरण स्वीकारलं. त्यांनी त्याच्या दरबारामध्ये काही कवी ठेवले, काही शेरोशायर ठेवले. त्या दरबारामध्ये नेहमी या गोष्टींविषयी चर्चा होत असे. या खिलजींच्या मूळ स्वभावाला धरून हे अजिबात नव्हतं. आणि त्याच वेळेस एक नाव पुढं आलं आणि ते नाव होतं अल्लाउद्दीन खिलजी याचं, जो होता जलालुद्दीन खिलजीचा पुतण्या, त्याच्या सख्ख्या भावाचा मुलगा. हा अल्लाउद्दीन खिलजी अतिशय कमी वयामध्येच या राजकारणामध्ये पडला होता. तो शूर होता, कपटी होता, पाताळयंत्री होता, परंतु त्यानं अनेक लढाईंमध्ये विजय मिळवला होता. इसवी सन बाराशे ब्याण्णवमध्ये पंजाब प्रांतावर मंगोलनी स्वारी केली होती आणि या मंगोल स्वारीमध्ये याच अल्लाउद्दीन खिलजीने फार मोठ्या प्रमाणामध्ये शौर्य गाजवलं होतं आणि त्यानं या मंगोलांना कापून काढलं होतं. परंतु या मंगोलांची संख्या प्रचंड होती आणि हे भविष्यामध्ये कधीही आपल्या राज्यावर आक्रमण करू शकतील अशी जलालुद्दीनला भीती वाटली. त्यामुळं त्यांना आपली या मु-, आपली मुलगी या मंगोलांना दिली आणि त्यांच्यासोबत आपली वैवाहिक संबंध प्रस्थापित केले. आणि याचा परिणाम असा झाला की हे मंगोल भारतामध्ये आले आणि त्यांचं तीन हजार सैन्याचं दळ हे कायम दिल्लीमध्ये तळ ठोकून राहिलं. यासाठी जलालुद्दीनने दिल्लीच्या बाजूचाच एक परिसर या मंगोलांना दिला होता आणि तो भाग आज दिल्लीचा मोगलपुरा या नावाने ओळखला जातो. या मंगोलांसोबत युद्ध केल्यानंतर या जलालुद्दीन खिलजीने अल्लाउद्दीनला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बक्षिसी दिली, खैरात दिली, जागीर दिली. परंतु दरबारामध्ये मात्र वेगळीच चर्चा चालू होती. जलालुद्दीनचा आक्रमकपणा कमी झाला होता. दरबारातले अनेक सरदार हे अल्लाउद्दीन खिलजीच्या बाजूने वळाले होते. त्याचं सौ-, शौर्य पाहून ऑलरेडी त्याचं सगळं सैन्य हे अल्लाउद्दीनला सपोर्ट करत होतं. वेगळ्या प्रांतावर त्यांना स्वाऱ्या केलेल्या होत्या, तिथं लुटालूट केली होती, त्याच्यामुळे त्याच्याकडे पैसाही अफाट होता. आणि अलाउद्दीन खिलजीला आता गादीचे स्वप्न पडू लागले, सुलतानपदाचे स्वप्न पडू लागले.
अल्लाउद्दीनने खूप मोठ्या प्रमाणामध्ये दरबारातल्या मंत्र्यांना फितवण्यास सुरुवात केली. ही गोष्ट ज्यावेळेस जलालुद्दीनला समजली त्यावेळेस जलालुद्दीनने अल्लाउद्दीनचं हे पूर्णपणे आक्रमक धोरण थांबवायचं, त्याला काहीही करून आपल्या अंकित ठेवायचं धोरण स्वीकारलं आणि त्यासाठी त्यानं आपल्या मुलीचा अल्लाउद्दीनसोबत लग्न लावून देण्याचा विचार केला आणि पुढे जात अल्लाउद्दीनचं जलालुद्दीनच्या मुलीसोबत लग्नही लावून दिलं. आणि या मुलीपासून किंवा या पत्नीपासून अल्लाउद्दीनला पुढे तीन मुलं झाले. तरीसुद्धा या अल्लाउद्दीन खिलजीच्या मनामध्ये असणाऱ्या सुलतानपदाच्या स्वप्नाला तो मात्र थांबू शकला नाही. त्याचा हा धोका या जलालुद्दीननी ओळखला, त्याला मध्य प्रदेशची जहागीर देण्यात आली आणि त्याला मध्य प्रदेशमध्ये पाठवण्यात आलं. ज्यावेळेस हा अल्लाउद्दीन मध्य प्रदेशमध्ये येऊन स्थायिक झाला, स्थिरावला, त्यावेळेसच त्याला दक्षिणेमध्ये असणाऱ्या देवगड नावाच्या एका अतिश्रीमंत जागेविषयी समजलं. देवगड म्हणजे आजचं देवगिरी. त्याला ही गोष्ट कळाली की देवगड अतिशय श्रीमंत आहे, देवगिरी अतिशय श्रीमंत जागा आहे, तिथं अतिश्रीमंत लोक राहतात, तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोनं नाणं आपल्याला मिळू शकेल, ज्याचा वापर त्याला सुलतानपदी बसण्यासाठी होऊ शकेल. आणि या गोष्टीमुळे त्याने निर्णय घेतला देवगडवर स्वारी करायचा. त्याचा रस्ता अतिशय अवघड होता, त्याला नर्मदा ओलांडावी लागली, मोठी मोठी पर्वतरांग ओलांडावी लागली. तो महाराष्ट्रामध्ये आला, महाराष्ट्रातलं भयंकर जंगल त्याला ओलांडावं लागलं आणि नंतर टप्प्याटप्प्याने तो देवगिरी किल्ल्यापर्यंत येऊन पोहोचला. विशेष गोष्ट अशी आहे की हा पहिला दक्षिणेमध्ये येणारा सुलतान आहे की ज्यानं नर्मदा ओलांडली आणि दक्षिणेमध्ये प्रवेश केला. अल्लाउद्दीन खिलजी देवगिरीच्या किल्ल्याला येईपर्यंत यादव राजा रामचंद्रदेव यादव याला मात्र या गोष्टीची कुठल्याही पद्धतीची कल्पना नव्हती. त्याचं हेर खातं नेमकं काय करत होतं याच्याविषयी इतिहासामध्ये कुठल्याही पद्धतीचा उल्लेख आपल्याला वाचायला मिळत नाही. तो यादवांच्या या राजधानीपर्यंत येऊन पोचेपर्यंत यादवांना या गोष्टीची कल्पना आली नाही. नेमकंच या यादव राजाचा मुलगा शंकरदेव खूप मोठं सैन्य घेऊन दक्षिणेमध्ये गेला होता. तो देवदर्शनाला गेला होता का कुठल्या मोहिमेवर गेला होता याच्याविषयी इतिहासामध्ये कुठलेही स्पष्ट उल्लेख आपल्याला वाचायला मिळत नाही. परंतु अल्लाउद्दीन खिलजी मात्र देवगिरी किल्ल्याला वेढा देऊन बसला ही गोष्ट मात्र निश्चित होती. देवगिरी किल्ल्याला एकच दरवाजा आणि अल्लाउद्दीनने हा दरवाजाच रोखून धरलेला होता. त्यामुळे यादव राजाला कुठल्याही पद्धतीची हालचाल करणं अवघड झालं. असं म्हणतात की त्यावेळेस त्याच्याच प्रधानांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये धान्याची पोती म्हणून मिठाची पोती सुद्धा या किल्ल्यामध्ये भरून ठेवली होती. आता याच्यामध्ये किती तथ्य आहे किंवा इतिहासामध्ये याला किती प्रमाणामध्ये पुरावे देण्यात आलेले त्याच्याविषयी मात्र आपल्याला कुठेही स्पष्ट उल्लेख वाचायला मिळत नाही. अल्लाउद्दीन खिलजीने किल्ल्याला वेढा घातला. जोपर्यंत आपला मुलगा शंकरदेव येत नाही तोपर्यंत आपण याची वाट बघत बसू, तोपर्यंत आपण या अल्लाउद्दीनला कसल्याही प्रकारे रोखू शकतो, त्याला किल्ल्यामध्ये कुठल्याही पद्धतीने प्रवेश मिळणार नाही याची काळजी यादव राजाने घेतली होती. परंतु अल्लाउद्दीनने आजूबाजूच्या प्रदेशामध्ये असणाऱ्या रयतेवर खूप मोठ्या प्रमाणात अत्याचार करायला सुरुवात केली. त्याने बायका माणसं कापायला, त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार करायला सुरुवात केल्यानंतर यादव राजाच्या शिष्टमंडळाने किंवा त्याच्या दरबारातल्या लोकांनी यादव राजाला सांगितलं की आपण आता शरणागती पत्करली पाहिजे, हा धोका इथून लवकरात लवकर दूर केला पाहिजे. यादव राजाने आपले काही लोक अल्लाउद्दीनकडे पाठवले. दोघांमध्ये चर्चा झाली, तह घडून आला आणि या तहानुसार अल्लाउद्दीनने खूप मोठी संपत्ती घेतली आणि तो नंतर दिल्लीच्या वाटेकडे परत निघू लागला. शंकरदेवला यादव राजाने पत्र लिहून सांगितलं होतं की तू कुठल्याही प्रकारे आता अल्लाउद्दीनवर हल्ला करू नको. परंतु शंकरदेव अतिशय आक्रमक स्वभावाचा असल्यामुळं शंकरदेवने आपल्यासोबत असणाऱ्या सैन्यानिशी परत जाणाऱ्या अल्लाउद्दीन खिलजीच्या सैन्यावर आक्रमण केलं.
निश्चितच या लढाईमध्ये शंकरदेवचा विजय झाला असता, पण दुर्दैवानं ज्यावेळेस या लढाईला तोंड फुटलं आणि ही गोष्ट देवगिरी किल्ल्यामध्ये समजली त्यावेळेस किल्ल्यातले भरपूर सैन्य हे किल्ल्याच्या बाहेर पडलं आणि ते शंकरदेवाच्या मदतीला गेलं. परंतु या गोष्टीचा मात्र परिणाम असा झाला की शंकरदेवाच्या सैन्याला असं वाटलं की अल्लाउद्दीन खिलजीची एक राखीव फौज आपल्या विरोधामध्ये चालून येते, ती आपल्यावर आता हल्ला करेल आणि या गोष्टीमुळे शंकरदेवाच्या सैन्यामध्ये भीती आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. आणि त्याच वेळेस अल्लाउद्दीन खिलजीने उचल खाल्ली आणि जिंकत आलेली असलेली लढाई हा शंकरदेव या अल्लाउद्दीन खिलजीसोबत ही लढाई हरला आणि त्याचा या लढाईमध्ये पूर्णपणे पराभव झाला आणि त्याला त्या युद्धभूमीवरून पळून जावं लागलं. परंतु या गोष्टीचा बदला म्हणून अल्लाउद्दीन खिलजींनी पुन्हा एकदा यादव राजाकडून खूप मोठी खंडणी वसूल केली. साठ मन सोनं, शंभर मन चांदी, दोन मन हिरे आणि चार हजार गजाचं रेशीम कापड घेत तो दिल्लीला गेला. अतिशय प्रचंड संपत्ती घेतलेला हा अल्लाउद्दीन खिलजी ज्यावेळी दिल्लीमध्ये आला त्यावेळी दिल्लीमध्ये त्याचं पारडं पूर्णपणे फिरलेलं होतं. मे किंवा जून सोळा बाराशे शहाण्णव या काळामध्ये हा अल्लाउद्दीन खिलजी गादीवर बसला आणि गादीवर बसत असताना त्यानं जलालुद्दीनचा खून केला आणि ज्या प्रकारे जलालुद्दीनने सुलतान कैकुबारचा खून करून त्याचे तुकडे करून त्याला नदीमध्ये फेकून दिलं होतं, अगदी त्याच प्रकारे हा या अल्लाउद्दीनने सुद्धा जलालुद्दीनचा खून केला आणि तो गादीवर बसला. आणि इसवी सन बाराशे शहाण्णव नंतर जवळजवळ पुढे वीस वर्ष या अल्लाउद्दीन खिलजीने राज्य केलं. या खिलजी घराण्याचं दिल्लीवर जी काही सत्ता स्थापन झाली ती पूर्ण सत्ता होती तीस ते पस्तीस वर्ष. याच्यामध्ये जवळजवळ चार सुलतान, खिलजी घराण्यातील चार सुलतान या दिल्लीच्या गादीवर बसले, परंतु त्यात केवळ वीस वर्ष अल्लाउद्दीन खिलजीचं राज्य होतं. म्हणजे या अल्लाउद्दीन खिलजीची ताकद किंवा त्याचा प्रभाव किती होता हे आपण सहजपणे याच्यावरून लक्षात घेऊ शकतो. त्याच्यानंतर त्यांना इसवी सन तेराशे पाच, तेराशे सहा आणि तेराशे सात असं सलग तीन वर्ष त्यानं मंगोलांचा तीन वेळेस पराभव केला. त्यानं जवळजवळ या तीन युद्धांमध्ये पन्नास हजारपेक्षा जास्त मंगोलांना मारून टाकलं आणि या गोष्टीमुळं मंगोलांनी एवढी दहशत घेतली की जोपर्यंत खिलजींचं राज्य या भारतावर होतं तोपर्यंत या मंगोलांनी भारतावर पुन्हा कधीही आक्रमण केलं नाही. या अल्लाउद्दीन खिलजींनी गुजरातवर स्वारी केली, तिथं त्याला फार मोठ्या प्रमाणात विजय मिळाला. नंतर त्यानं रतनभोर नावाच्या एका किल्ल्यावर स्वारी केली, तिथं हंबीरदेव नावाचा एक राजा होता आणि तो राजा अतिशय शूर होता. या युद्धामध्ये अल्लाउद्दीनला कुठल्याही प्रकारचा विजय मिळत नव्हता, परंतु त्याच वेळेस या हंबीरदेवचा प्रधान अल्लाउद्दीन खिलजीला फितूर झाला. या हंबीरदेवाच्या प्रधानाच्या मदतीने अल्लाउद्दीनने ते युद्ध जिंकलं, हंबीरदेवाला मारून टाकलं. नंतर हा फितूर झालेला प्रधान जर त्या हंबीरदेवाचा होऊ शकत नसेल तर तो माझाही कधी होणार नाहीस असं कारण देत त्याचंही मुंडकं त्यानं उडवलं. आणि नंतर इतिहासामध्ये प्रसिद्ध प्रसिद्ध झालेली त्याची चितोडगडची स्वारी आली. या चितोडगडच्या स्वारीविषयी अमीर खुसरोने लिहून ठेवलंय की सुलतानने या किल्ल्याला चार ते पाच महिने वेढा घातला होता, ज्या किल्ल्यामध्ये कुठल्याही प्रकारे कुठूनही अगदी पक्षालाही प्रवेश मिळणार नाही एवढा तो मजबूत आणि बलाढ्य किल्ला होता. आणि या चितोडगडाच्या वेढ्यामध्ये स्वतः सुलतान तळ ठोकून बसला होता. त्याच्या दिनचर्येविषयी सांगताना हा अमीर खुसरो लिहितो की सुलतान पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील पैलवानांना एकमेकांशी भिडवत असे आणि या युद्ध या पैलवानांच्या कुस्तीयुद्धामध्ये किंवा मुष्टियुद्धामध्ये जो कोणी विजयी होत असे त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये तो खैरात देई, बक्षीस देई.
असं त्याचं पूर्ण वेड्याचं वर्णन त्या अमीर खुसरोने करून ठेवलं. आणि या चित्तोडगडच्या लढाईमध्ये त्याला विजय मिळाला, नंतर त्यानं त्यातल्या राजपूत राजाला मारून टाकलं आणि नंतर अतिशय विजयी मुद्रेमध्ये, विजयी आवेशामध्ये तो दिल्लीला परतला. आता या चित्तोडगडच्या स्वारीसोबतच एक दंतकथा त्याच्यासोबत जोडण्यात आली, ती दंतकथा होती पद्मावतीची. या चित्तोडगडच्या लढाईच्या दोनशे वर्षानंतर एका कवीने, ज्याचं नाव मलिक मोहम्मद जायसी होतं, त्यानं हे पद्मावतीविषयीचं काव्य लिहून ठेवलं आणि त्याच्यामध्ये या अल्लाउद्दीन खिलजीने पद्मावतीसाठी चित्तोडगडावर स्वारी केली होती अशा प्रकारची गोष्ट त्याच्यामध्ये लिहून ठेवली होती. तत्कालीन समकालीन जे कुठले व्यक्ती त्यावेळेस भारतामध्ये उपस्थित होते त्यावेळेस ज्या काही लोकांनी लिखाण करून ठेवलेले ते सगळं लिखाण जर तपासलं त्याच्यामध्ये कुठेही पद्मावती राणीचा आपल्याला उल्लेख वाचायला मिळत नाही किंवा श्रीलंकेतल्या एका राणीचा उल्लेख आपल्याला राजपूतांच्या स्वारीविषयी किंवा चित्तोडगडच्या स्वारीविषयी वाचायला मिळत नाही. ही निव्वळ एक दंतकथाच आहे असं सर्व सर्वच इतिहास अभ्यासकांनी आपल्या पुस्तकामध्ये, आपल्या संशोधनामध्ये लिहून ठेवलेलं आहे. पण काहीही असलं तरी अल्लाउद्दीन खिलजीने मात्र चित्तोडगडवर स्वारी केली होतीच आणि या लढाईमध्ये त्याला विजयी मिळालेला होता. असं हे अल्लाउद्दीन खिलजीची ही कारकीर्द, त्याचा भारतामध्ये झालेला उदय, त्यानं देवगिरीवर केलेली स्वारी, तिथून लुटलेला प्रचंड खजिना, नंतर दिल्लीचं सुलतानपद आणि त्यानंतर केलेली चित्तोडगडची स्वारी. या अल्लाउद्दीन खिलजीचे त्याच्या एका गुलामासोबतच काही वेगळ्या प्रकारचे संबंधसुद्धा होते, त्याच्याविषयी नंतर कधीतरी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.